राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूरमध्ये भाजपाच्या वतीनं मंडलनिहाय महारक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापूर महानगर भाजपाच्या वतीनं शहरातील नऊ ठिकाणी हे शिबिर भरवण्यात आलं असून मंगळवार पेठेतील दैवज्ञ बोर्डिंग इथं आजच्या कार्यक्रमाला विशेष गर्दी पाहायला मिळाली आहे. या उपक्रमात स्थानिक पदाधिकारी, नागरिक, युवक युवतींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आज वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान संकल्प राबवण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या वतीनं शहरातील नऊ मंडळांमध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवार पेठेतील दैवज्ञ बोर्डिंग इथं मंगळवार पेठ विभागाच्या वतीनं आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर भरवण्यात आलंय. यावेळी जिल्हा महानगर अध्यक्ष विजय जाधव, दिलीप मैत्राणी, ॲडव्होकेट पवार, विशाल शिराळकर आणि इतर स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमाला तरुण वर्गासह महिलांनीही मोठा प्रतिसाद दिलाय. नागरिकांनी रक्तदान करून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाला हातभार लावला. या व्यतिरिक्त कसबा बावड्यातील सेवा रुग्णालय, नेहरू नगर सोसायटी हॉल, शाहूपुरीतील राधाकृष्ण मंदिर, शिवाजी पेठेतील शिवाजी तरुण मंडळ, खोल खंडोबा मंदिराजवळील मल्हार हॉल, टाकाळ्याजवळील महादेवराव जाधव वाचनालय आणि नाना पाटील नगरमधील बालावधूत मित्रमंडळ इथंही कॅम्प आयोजित करण्यात आलेत.